चला, आज उशीर झाला, साहेब पूर्ण आडवे झालेले आहेत. हां चला, पूर्णपणे आडवे झालेले आहेत, आडवे होऊ द्या. चला, tata bye bye, see you, good night.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
Good morning, welcome to my new blog.
तुम्ही
मला विचारलं का भात केला नाही?
काय भात केला नाही वे? बरं, शिरा केला, शिरा खावा. आज नाश्त्याला स्पेशल शिरा आहे गाईच.
नको नसलं चालेल.
नसलं तरी चालतंय म्हणते, दंगा करून एवढा.
हो, ते डबा भरलाय.
ओके बॉस, चला आवरलेलं आहे, पटकन खाऊ आणि आज नाश्ता स्पेशल करू शिरा.
ती घे कडेमध्ये खापट घेऊन मला तिकडे कडे.
चला, आठ वाजत येत आहेत, लवकर लवकर जाऊ. काळा बसला इथंच, काळू टाकणी. मॅ मॅडम तर चालले झाडू मारायचं आहे का नाही. शमिया शमिया. चला पटकन जाऊ आता वापस दुकान शॉपमध्ये. बगरी इथं बसली. काय तुळशीला पाणी घालतेस का? अगं बापरे, तुळस पाणी अर्पण. हम्म, उठ पटकन उठ का.
चला बघ, काम आहे काम आहे ती मला लय.
अरे बापरे, बघा काय राही टवकारला नुसता काळू.
पंचपाळा तेवढी घेऊन ये.
Yes boss,
आणि ती हळदी कुंकूच ताट तिथं ठेव, तिथं ठेव नगरदार
तिथं असू दे घ्या आत. चला चला, आज उशीर झाला, साहेब पूर्ण आडवे झालेले आहेत.
पळ तुमच्याकडचं.
हां चला, पूर्णपणे आडवे झालेले आहेत, आडवे होऊ द्या. चला, tata bye bye, see you, good night. चला चला आई.
बघ मी आज जाते.
बर,
अजून इथंच आहे. दमान जाऊ, दमान जाऊ दे.
मी बघायची वाट बघतोय. चला बाय. चला चल चला, बाय बाय.
काय हो? हां
अजून यांचं कामच चालू आहे.
अरे देवा देवा, काय सांगू.
माणसं इथं भुक्यानं व्याकुळलेली आहेत, निवांत बसलेले आहेत भुक्याने.
द्या. किती वाजले?
साडेआठ होऊन गेलेले आहेत कधीच.
मग जेवण नंतर बाबा झोपूस दहा वाजे दहा वाजेपर्यंत.
आणि अजून हुकामच व्हायला आले एक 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 एक.
लसूण बघ की कसा आहे बस शेंडी.
मग
तिनं कुठं बघितलं अजून?
एक नंबर.
लसूण एक नंबर खडका झाला आहे.
कशाला आला जेवायला, कष्ट किती झालं त्याचं काय नाही.
अगं बापरे, खूपच कष्ट म्हणा पाहिजे.
सहा दि सहा दिवस मी बांगडत होते नुसतं, एवढं तणगच पहिल्याच
पाणी वेळ मिळालं, खत पाणी मिळालं, इरे हे घातला त्याला, राख मिळाली. आणि दोनदा जाताना ओढलं जा हे खडं, त्याचं काय झालं का तुम्हाला?
आणि हातानं साल निघोस तर काढलं ती, त्याचं काय निघालं का?
काय चाळलं ते येड.
तू केलं बाबा, चल जाऊ दे, मरू दे, चल.
झालं, ह्याच्यावरनं पण भांडणांची.
हा नौकस.
लसूण कुणीही केला त्याच्यावरनं भांडणांची. बघा,
लसूण लसूण घ्या लसूण.
लसूण घ्या लसूण म्हणा.
चार सहा
माणसं थकली तर भांडणं ऐकून ऐकून.
ही पैसे हे करू का हो?
नाही
मग
पेंड्या.
काय नाही करणार,
करणार
हा
काय करणार आहे? ती मोठी एक म्हणताय का?
हो तर
इसकड
नाही, काय नाही करणार, इसकडत नाही. चल
नक्की ना?
नाही नाही काय करते ते लसणार काय करत नाही बघ.
बर.
नाहीतर हलवलं का सगळं परत मग.
नाही काय कर,
आणा एक एक आणा इकडं.
राहू दे, ठेव काय राहू दे, चल राहू बांधून नंतर येत नाही काय निघाला.
आता नाही तुम्ही म्हणलं तुम्ही म्हणला की मोठी एक बांधूया.
सुरू झाली ही प्रेम कहाणी.
आता ही पाठी बरोबर
अग बापरे, का गो? आ
ही ठेवायचं का काय करा
काय
भुका लागले बघू.
काय ह्यात कसं आहे का कसं दिसतंय काय?
आ आ
हा
पांढरच आहे,
शून्य.
बारका कासना पण चांगला थोडं सगळं पांढरं नाही, मोठं नाही, बारीक मोठं
लक्षात आहे काय त्याचं? आत जेवायचं आहे का?
असं बरोबर होतं म्हणजे
असं
चला जाऊया, चल ये. येणारच काय जेवायला? मी तर जेवणार बघ, टच्चून जेवणार. तू जेवणारच काय टच्चून? नाही का? बघू, नाही जेवणार? नाही जेवणार? बरं राहू दे, मी जेवतो एकटा. तुझं सगळं संपवतो. नाही नाही, मी तुझं संपवतो. थांब थांब, मी तुझं संपवतो. मी संपवणार, तू नाही, मी संपवणार तुझं. हा का माकड तोंडी. चला पटकन जेव. नुसतं डिक्की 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 शेपट हलवा, डिक्की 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 करत जायचं इकडं तिकडं इकडं तिकडं.
घेऊन आम्ही लसूण बांधू सर, तुला एक काम करायचं आहे, करतील का?
काय म्हणला?
ही थोडंसं ती मला बघितलं मग पण निघणं सगळं व्यवस्थित.
फिल्टर वे.
एक बार फिल्टर बघून ती टाकून फिल्टर बघायला
बर ठीक आहे.
चांगला फिल्टर आहे ती, आपण घातलेला मध्ये घातलं नाही.
बर
आणि परत ती काढून वाटलं म्हणजे काय खराब झालाय का, शेवाळा चढलाय का फक्त बघायचं, एवढं काम कर जेवण आम्ही होस तर.
बर चालते, ठीक आहे, ओके.
मी बघितलं पण हे मला निघाना मगाशी म्हणलं म्हणलं आणि काय तुटलं गेलं कुठं कोणा टाका.
बर बर. हे काय कोष्टी कसला यो?
लय मोठा मारायला पाहिजे सकाळ झालं.
दोन होतो गोष्टी नको मारून नसते त्याला.
मारा ते. काय सांगताय?
हां
मारून आणि जा जाळी होऊन देत नाही तिला.
घाबरते म्हणून सांगा की. जाळी भरपूर होते तो आत.
इथं नको बाई, चल बाहेर बाहेर चल.
अरे अरे बसायच्या अगोदर अर बसला.
नाही ते घाल त्याला बाहेर हॉलमध्ये.
होय, लसणा दिल दणका नुसतं.
हां हॉलमध्ये घाल मग. नाही देत नाही तस आता काल देत पडलाय सकाळी, काय नाही देत.
असं वेगळं तसं वेगळं.
नाही काय करणार तसं वाटतंय मग.
बर चला
गरमी त्याच त्याला त्याच त्याला हे होईना.
चल ये.
चला, गरमीने व्याकुळ आहे.
हां बसला कूलर पुढे पडला, आज जाऊन पडला परत कूलर लावला तरी
कूलर लावा की त्याला, कूलर लावा. बर, आत नेऊन कूलर लावायचा
कशाला काय गार आहे तिथं आत. परत हात पाय दोनदा धुतले गरगरीत पाण्याने,
तरी हाय हाय करायला लागले.
त्याला आंघोळीच घालायचं म्हणून सारखं मायापाशी यायला पाण्याने, म्हणून नुसतं पार मांडीपर्यंत नुसतं पाणी गरगरीत केलं.
नाही, आंघोळ आंघोळी नाही घालायसारखी सारखी.
हा सारखं म्हटलं आंघोळीला काय करणार.
चला, मी खाऊंगा डमी डमी करे, डमी डमी करूंगा, मी खाऊंगा.
अरे बापरा, पचा पच पचा पच पचा पच. चलो चला,
एक काटा घेऊन घेतला. बोला.
काय माणूस आहे म्हणतात ना, बरोबर आहे, लय बेकार माणूस आहे म्हणतात. काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.